नमस्कार सर्वांना, जय संताजी. श्री शनिकृपा हितवर्धक telisamaj Khed Dapoli Mandangad अंतर्गत गट शिरवणे आणि मुंबई मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे श्री सत्यनारायणाची महापूजा शनिवार दिनांक 11 मे 2024 रोजी मौजे वाकवली, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे आयोजित करण्यात आलेली आहे. सत्यनारायणाची महापूजा 25वे वर्ष असल्यामुळे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून हे साजरे करण्यात येणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये सत्यनारायणची महापूजा झाल्याच्यानंतर ठीक 10 वाजता ती संताजी जगनाडे महाराज, जे तेली समाजाचे आराध्य दैवत म्हणून समजले जाते, या महाराजांची आपण पालखी मिरवणूक काढणार आहोत. या पालखी मिरवणुकीमध्ये विविध जिवंत देखावे, संताजी महाराजांची पालखी असणार आहे. तसेच ढोल ताशा, लेझिम पथक, वारकरी दिंडी आणि जिवंत देखावे हे दाखवण्यात येणार आहे. या मिरवणुकीमध्ये सर्व समाज बांधव, जवळपास साधारणपणे 300 ते 400 समाज बांधव उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या मिरवणुकीमध्ये सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मी सर्व समाज बंधूंना आवाहन करतो. हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर दुपारी विद्यार्थी गुणगौरव समारंभ साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे काही विद्यार्थी अगदी पहिलीपासून ते पदवी आणि पदव्युत्तर याच्यामध्ये जे काही प्रावीण्य मिळवलेलं आहे त्यांना सर्वांना त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तसेच विविध क्षेत्रामध्ये, उदाहरणार्थ क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, या क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी नैपुण्य प्राप्त केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचा इथे सत्कार करण्यात येणार आहे. यानंतर महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम होणार आणि या हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये सर्व महिला उपस्थित राहून त्यापैकी काही महिला आहेत त्या महिला सर्व भगिनींना मार्गदर्शन करणार आहेत. आणि यानंतर होम मिनिस्टरचा कार्यक्रम चे खास आयोजन करण्यात आलेलं आहे. या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा असं मी परत एकदा त्यांना आवाहन करतो. आणि हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर या कार्यक्रमाची सांगता होईल. जय संताजी.